हाय फ्रेंड्स, आपल्या Pooja Tamshette या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. बघा, आता हिवाळा चालू आहे आणि हिवाळ्यामध्ये बऱ्याचशा घरामध्ये ड्रायफ्रूटचे लाडू केले जातात आणि ड्रायफ्रूटचे लाडू हे हिवाळ्यामध्ये आवर्जून खावेत. तर बघा, आता ड्रायफ्रूटचे लाडू करण्याच्या पद्धती बऱ्याचशा वेगवेगळ्या आहेत. तर आता तुम्ही दरवर्षी करता त्यापेक्षा थोड्या वेगळ्या पद्धतीने म्हणजेच माझ्या पद्धतीने हे लाडू बनवून पहा. अगदी सोपी पद्धत आहे आणि महत्त्वाचं म्हणजे खूप चवदार असे लाडू. चला तर मग आता वेळ न घालवता आपण लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. लाडवांना लागणारं साहित्य आणि साहित्याचं प्रमाण हे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सविस्तर मी लिहून दिलेलं आहे, तुम्ही नक्की चेक करा. तर या ठिकाणी आळीव घेतलेला आहे, त्याचबरोबर तुम्हाला इथे पीठ दिसत आहे. हे पीठ आहे उडीद डाळ आणि मूग डाळीचं. त्याचबरोबर मेथी दाण्याचे पावडर ही मी दुधात भिजवून घेतली आहे. त्यानंतर इथे दीड किलो गूळ घेतलेला आहे, तो गूळ मी खिसून घेतलाय. त्यानंतर एक किलो गाईचं साजूक तूप. त्यानंतर एका ताटामध्ये kaju, badam, तीळ, खसखस आणि अक्रोड घेतलेला आहे आणि साधारण दोन ते तीन मिनिटं कढईमध्ये मी भाजून घेतलेला आहे, अगदी नॉर्मल असं. त्याचबरोबर आळीवही भाजून घेतलाय, सोबतच वेलची पावडर आणि dink घेतलेला आहे. तर आता आपल्याला यामध्ये काय काय दळून घ्यायचे बघा. पहिल्यांदा मी खसखस दळून घेतली, त्यानंतर आळीवही अशा पद्धतीने बारीक दळून घेतलं. आळीव दळून झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला तीळही दळून घ्यायचे आहेत. तर हे जिन्नस आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेतले. तर आता kaju, badam आणि अक्रोड हे आपल्याला खलबत्त्यामध्ये वाटून घ्यायचे आहे, म्हणजे याची जाडसर अशी भरड तयार करायची आहे. लाडवांमध्ये ही भरड खूप छान लागते. तर बघा, याच पावडरमध्ये हे संपूर्ण मी मिक्स करते. तर आता badam, kaju आणि अक्रोड हे आपले जाडसर वाटून झालेत. आता या पावडरमध्ये आपण मिक्स करून घेऊयात. त्यानंतर वेलची पावडर आपल्याला त्यामध्ये ॲड करायची आहे, पण त्यासोबतच एक सुंठेचा तुकडा आणि जायफळ मी इथे घेतलेला आहे. तर सुंठ जायफळ अशा पद्धतीने बारीक वाटून घेतली. आता चाळणीमध्ये आपण चाळून घेऊयात. आता आपण या पावडरमध्ये हे सुद्धा मिक्स करून घेऊयात. बघा, आता इथे माझ्याकडे मोठी पाटी आहे. तर आता या पाटीमध्ये हे संपूर्ण साहित्य आपण जे दळून घेतले ते मी टाकलेलं आहे. तर आता आपल्याला इकडे तूप लागणार आहे. तर हे तूप मी कढईमध्ये गरम करणार आहे, तर तुम्ही पुढे पहा. तर या ठिकाणी या तुपामध्ये मी dink तळून घेणार आहे.
तर पूर्ण dink हा तळून झालाय. थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचा आहे. तर आता हे तूप जास्तीचं आहे, थोडंसं मी वाटीमध्ये काढून घेते आणि या तुपामध्ये आपल्याला मेथीची पावडर जी आहे ती भाजून घ्यायची आहे. तर बघा ही मेथी पावडर मी कशी बनवली. या प्रमाणासाठी दीडशे ग्रॅम मेथीदाणे घेतले होते. मेथीदाणे मंद आचेवरती लालसर होईपर्यंत छान भाजून घेतले. थंड झाल्यानंतर त्याची पावडर केली. ती पावडर साधारण एक ते दीड ग्लास दुधामध्ये मी रात्री भिजायला ठेवली होती. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मेथीदाण्याची पावडर मऊ अशी भिजली आहे. तर आता ही तुपामध्ये आपण लालसर होईपर्यंत परत एकदा साधारण दोन ते तीन मिनिटं परतवून घेणार आहोत, म्हणजे याचा कडूपणा अजिबात लाडवांमध्ये उतरत नाही. इकडे dink थंड झालेला आहे, मिक्सरच्या भांड्यात छान बारीक करून घेतला आणि मेथीची पावडर ही सुद्धा आपली भाजून झालेली आहे. आता यामध्ये आपण dink आणि मेथी पावडर मिक्स केलेली आहे. आता उडीद डाळ आणि मूग डाळीचं मी प्रमाण घेतलं होतं एक एक ग्लास. तर एक एक ग्लास डाळी मी छान मंद आचेवरती आदल्या दिवशी भाजून ठेवल्या, त्याचं बारीक असं हे पीठ तयार आहे. तर आता हे पीठ मी तुपामध्ये छान भाजणार आहे. जसं की आपण बेसन लाडू करतो त्याचप्रमाणे जास्तीचं तूप आपल्याला इथे थोडं वापरायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त लालसर होईपर्यंत मी साधारण पंधरा ते वीस मिनिटं असं हे भाजून घेतले. तर आता यामध्ये आपण हे सगळं मिक्स केलंय आणि सगळ्यात शेवटी तुम्ही पाहू शकता या पिशवीमध्ये एक किलो kharik पावडर आणि एक किलो खोबऱ्याचे पावडर, तर ही गिरणीमधून मी अशा पद्धतीने बारीक दळून आणलेली आहे. तर आता हे संपूर्ण आपण हाताने मिक्स करून घेणार आहोत, पण त्या अगोदर आपल्याला यामध्ये साधारण एक ते दीड किलो असा गुळाचा खीस आपल्याला टाकायचा आहे. आणि तुम्ही पाहू शकता दोन्ही हाताने मी व्यवस्थित एकजीव करून घेतलेला आहे. या लाडवांच्या प्रमाणासाठी दीड किलो गूळ हा अगदी परफेक्ट प्रमाण आहे. यामध्ये जर आपल्याला गोडाचं प्रमाण जास्त हवं असेल तर आणखीन थोडासा गूळ तुम्ही या ठिकाणी ॲड करू शकता. फायनली आता सगळ्यात शेवटची प्रोसेस म्हणजे लाडू वळणे. तर आता आपण लाडू वळून घेऊयात. बघा मी अर्ध्या पिठामध्ये साधारण पाव किलो तूप असं हे गरम केलंय आणि गरम तूप या ठिकाणी मी टाकलेलं आहे. तर आता उलथण्याने मस्त मिक्स करून घेऊयात आणि दोन्ही हाताने मस्त छोटे छोटे असे लाडू वळून घेऊयात. तर बघा पहिल्यांदा हाताने छान मिक्स करून घ्या. आता मी अर्धे लाडू वळून घेत आहे आणि त्यानंतर पुन्हा एकदा तूप गरम करेल, कारण थंडीचे दिवस असल्यामुळे तूप हे लगेचच घट्ट होतं, त्यासाठी थोडं थोडं करून दोन वेळा मी हे लाडू वळून घेणार आहे. तर मस्त गोल गरगरीत असे हे लाडू आपले होत आहेत मैत्रिणींनो. तर अशा पद्धतीने हे लाडू तुम्ही नक्की ट्राय करा. तर मैत्रिणींनो रात्री आठ ते नऊ म्हणजे एक तास मी हे लाडू वळत होते आणि पाटीवरती मस्त ओढणी झाकून ठेवली. तर तुम्ही सकाळी पाहू शकता, जेव्हा आपण लाडू बनवत होतो त्यावेळेला लाडू ओलसर होता आणि आता लाडू मस्त कोरडा आणि घट्ट असा झालेला आहे. तर मैत्रिणींनो, एकशे वीस लाडू मी एक तासामध्ये वळले आणि या प्रमाणामध्ये एकशे वीस लाडू तयार झालेले आहेत. तर आता तुम्ही महिन्याभरासाठी मस्त हे लाडू करून पहा, आवडल्यानंतर पुढे मैत्रिणींनाही शेअर करा. आणि एकशे वीस लाडू जर तुम्हाला हवे असतील तर हेच प्रमाण तुम्ही घ्या, म्हणजे साहित्याचं प्रमाण हे डिस्क्रिप्शनमध्ये दिलं आहे आणि व्हिडिओ तर तुम्ही पाहिलेलाच आहे. सेम अशाच पद्धतीने नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.